नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे मी बटाटा खिसून घेतलेला आहे आणि पाण्यात घातला होता. पाण्यातून काढून तो चाळणीमध्ये घेतलेला आहे, कारण त्याच्यातलं पाणी पूर्ण निचरायला पाहिजे. आणि उभा कापलेला कांदा घेतलेला आहे. एक बटाटा किसलेला आहे मी आणि दोन कांदे उभे कापून घेतलेले आहेत. आता इकडे घेतलेला आहे हातावरती ओवा. ओवा आपल्याला काय करायचं आहे, हातावरतीच क्रश करायचा आहे आणि घालायचा आहे. आता मी हातावरती जिरेसुद्धा घेते आणि जिरेसुद्धा हातावरती क्रश करते, चोळते. म्हणजे कसं ओव्याचा जिऱ्याचा वास खूप सुंदर येतो. आता आपण घालूया चिमूटभर अगदी हळद. तर चमच्याने मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता इकडे आपण काय करूया, बटाट्याचा जो किस आहे तर तो घालूया. पाणी पूर्ण त्यातलं निचरलेलं आहे. आणि बघा मोठी पळी आहे, मोठी पळी भरून मी इकडे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि याच पळीने अगदी चमचाभर, छोटा चमचाभर इकडे डाळीचं पीठ घालायचं आहे. म्हणजे हे जे आपण पदार्थ बनवणार आहे हा तांदळाच्या पिठाचाच असणार आहे. हे क्रश केलेलं आलं आहे, आलंसुद्धा मी किसलेलं आहे, हे सुद्धा अर्धा चमचा घातलेलं आहे. आणि घरीच मी लसणाची पेस्ट केली होती तर तीसुद्धा अर्धा चमचा मी इकडे घातलेली आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर इकडे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि साठवणीचा जो मसाला आहे तर तो आपल्याला अगदी थोडा म्हणजे कलरसाठी घालायचा आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर एक वाटी भरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये मी बघा कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे संपूर्ण साहित्य मी प्लेटमध्ये घेतलं होतं तर ते सुद्धा ह्या भांड्यामध्ये ओतत आहे आणि अगदी चांगलं चोळून चोळून असं मिक्स करत आहे. तर अगदी हपका पाण्याचा घ्यायचा आहे, कारण कांदा त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, मिठाला पाणी सुटलेलं आहे. अगदी थोडं बघा अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. अगदी घट्ट करायचं नाही किंवा पातळी करायचं नाही. आणि तेलसुद्धा मी तापत ठेवलेलं आहे. छानसा असा गोळा केलेला आहे बघा हातावरती. आणि आता त्याच्यावरती जसं आपण मेदूवड्याला होल करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे दोन्ही साईडने होल करायचं आहे. आणि आपल्याला छानसा बघा असा आकार दिलेला आहे आपण. आणि आता तेलामध्ये मस्त गरमागरम तेलामध्ये आपल्याला सोडायचं आहे. तर हे जे पदार्थ बनवलेलं आहे तर हे तर मेदूवडे नाहीच आहेत आणि बटाट्याचा किस याच्यामध्ये घातलेला आहे, तर हे कांदा भजी पण नाही आहेत. तर आता तुम्हीच मंडळी याला नाव द्या काय द्यायचं आहे. तर मी तर खूप चांगल्या प्रकारे नाश्ता म्हणते, तुम्हाला जर काय वेगळं नाव सुचत असेल तर तुम्ही सांगा. आणि अशा पद्धतीने बघा कलर बघा अप्रतिम आलेला आहे. वडे काय होतात, वडे म्हणा काही असो, जेव्हा आपण तेलामध्ये घालतो तर तेव्हा खाली चिकटतात. पण हा प्रकार कसा आहे, जेव्हा जसं जसं ते चांगले तळले जातात तेव्हा ते छानसे निसटतात, मध्ये कढई कढईतून निसटतात आणि मग अजिबात चिकटत नाहीत मेन म्हणजे. आणि बघा पहिला जो आपण टाकला होता तर त्याला छान कलर आलेला आहे, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि अगदी खुसखुशीत लागतात. म्हणजे खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात आणि अगदीच टेस्टीसुद्धा झालेले आहे ते वडे. आणि बघा कसे वाटतात, कलर कसा वाटतो. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही न नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, comment करा आणि आपल्या चॅनलला तुमचं भरभरून प्रेम द्या. आणि रेसिपी जर आवडली तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशा पद्धतीने बघा आजची जी रेसिपी आहे ती तयार आहे. आणि पटकन या रेसिपीला नावसुद्धा तुम्हीच द्या. ठीक आहे मंडळी, चला तर मग काळजी घ्या आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.